नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला परत भेटत आहे. आपल्या गावी खूप पाऊस चालू आहे. पावसामुळे खूप त्रास होतो. पावसामुळे त्रास कसा होतो, कारण का घरामधनं बाहेर पण पडता येत नाही. असं पावसाचं एवढं रहस्य आहे ना, पावसामुळे कुठं बाहेर जाता पण नाहीत आणि आपल्या शेतीमध्ये शेती लागवड केलेली असते त्याचं खूप नुकसान होतो. या नुकसानामध्ये आपल्या कुठं बाहेर प हे शेतीचं आपलं जे पीक येणार असतं ते पण खराब होऊन जातो. खराब होऊन जात असताना कसं पाणी बाहेर पण पडू शकत नाही, सुकत पण वाळू वाळू पण शकत नाही कुठे, कारण का एवढं वाळूच शकत नाही. त्यामुळे कसं आपण घरीच ब घरीच राखून ठेवला जातो. आणि त्याच्यानंतरला मला दाखवू शकतो पावसाचा एवढा पण रहस्य आहे ना, आपल्या पोरांना नाचण्याची पण खूप मजा असते. बघू शकता तुम्ही कशी आमची ही चिल्लर पार्टी नाचते ती तुम्हाला दाखवू शकतो. काय ती मजा घेतात ते बघा तुम्हाला. एकदम देवाभाय गौरू कसे नाचतात ते बघा. तुम्हाला पावसाचा आनंद, पावसाचा असा पण आहे म्हणजे आनंद पण घेतला जातो. असं नाही, पण पाऊस कधी पण पडतो. आता काय बोलणार, पावसाचे आता बारा बारा महिने पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा पावसामुळे ना सर्व पब्लिक घराच्या उभे उभी आहे. उभी असल्यामुळे कसं हे बघा आमची गॅलरीतून बघा आपल्या सिंहासनाचं हे दाखव दृश्य दाखवतो कसं दिसतंय ते. आणि बघा तुम्हाला कसं दाखवतो कसं ते हे झाड वगैरे. हा बघा आमचा वडाचा जुना एकदम झाड आहे, त्याच्यावरती कसं दिसतं हे व्ह्यू बघा कसे दिसते. असं खूप जुना आहे, पुरातन झालं. हे आमचं गावचं व्ह्यू कसा दिसतो ते तुम्ही सांगू शकता व्ह्यू. या व्ह्यूमध्ये आणि बघा बाहेर नंतर बघा बघा पाणी येते, पाणी रस्त्यामध्ये असं पाणी येतोय ते असं जाऊ पण शकत नाही. घरामध्ये सकाळ सकाळ एवढा पाऊस पडतोय, त्यामुळे कुठे जाता पण नाही. हे तुम्हाला व्ह्यूमध्ये दाखवू शकतो गावचं वातावरण वातावरण एकदम गार गार सुटलं आहे. गार सुटल्यामुळे कसं कोण घरातून बाहेर पण पडत नाही. हे पण हे बघा वाकून बघते पाऊस जास्त आहे का कमी आहे, परत गेली आतमध्ये ती. आणि नंतर बघा तुम्हाला हे व्ह्यूमध्ये बघा कसं दाखवू शकतो, एकदम चिकचिकीत झालं आहे सर्व, चिखल चिखल. आणि ते चिखल झाल्यामुळे कसं आम्हाला कुठं जाता येत नाही. पाऊस एवढा पडतो आहे ना, तुम्हाला काय बोलू. ते हे बघा झाड पण शांत एकदम राहिलं, एवढा पाऊस पडून आत्ताच जस्ट गेलं आहे. आणि पाऊस पडल्या.